Maharashtra. उत्तर दक्षिण पसरलेल्या सह्याद्रीच्या रांगा या maharashtra च्या पाठीचा कणा शोभतात. जैवविविधतेने नटलेल्या या सह्याद्रीच्या अंगावरून उतरणाऱ्या ghat vata म्हणजे जणू maharashtra चे स्नायूच आहेत. अतिप्राचीन करवीर म्हणजे kolhapur नगरीला kokan च्या समुद्रमार्गाशी जोडणाऱ्या व्यापारी वाटा म्हणून या प्रमुख घाटांची निर्मिती झाली. रोमहर्षक इतिहासाचा वारसा लाभलेला हा आहे aamba ghaat. इथल्या या घाटवाटांवर वीर बाजीप्रभूने मृत्यूलाही आव्हान दिले होते. नागमोडी वळणे घेत जाणारी वाट आणि आकाशाशी स्पर्धा करणारा गगनगड अशी द्विगुणी साथ लाभलेला बावड्याचा घाट उदात्त marathi महत्वाकांक्षांचं प्रतीक आहे. हिरवागार शालू नेसलेला आंबोलीचा घाट म्हणजे निसर्गाच्या सुंदरतेची मुक्त हस्त उधळण. पाचूचे जणू मूर्त रूपच. इथून उगम होणारी हिरण्यकेशी नदी लाजत मुरडत समुद्राच्या ओढीने धावत जाते. बेभान होऊन कोसळणाऱ्या धबधब्यातून उडणाऱ्या तुषारांचा स्पर्श होताच आत्माही सुखावतो. साखरपा, भुईबावडा, सावंतवाडीत उतरणाऱ्या तांबड्या मातीच्या वाटा आतिथ्यशील kokan आत आपलं स्वागत करतात. नारळी पोफळीच्या बागात रमलेला इथला कोकणी माणूसही आदराने म्हणतो, येवा, कोकण आपलोच असा. या घाटवाटांनी उतरून देशावरील मावळे सिंधू सागराच्या भेटीला येतात. दूध फेसाळत उसळणाऱ्या सागर लाटांचा सोबती शिवप्रभूंचा आविष्कार शिवलंका sindhudurg सागरावर सत्ता गाजवतो आणि marathi मनात सूर उमटतात. अपार सिंधूच्या भव्य बांधवा महाराष्ट्र देशा, सह्याद्रीच्या सख्या जिवलगा महाराष्ट्र देशा, पाषाणाच्या देही वरिसी तू हिरव्या वेषा, प्रणाम आमुचा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा.